या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींनो आणि विशेष करून शोभा गुंडे मॅडम, ज्यांनी मला इथं उपस्थित केलं आणि आपल्या लोकांना एक जगावेगळे विचार ऐकण्याची संधी दिली, त्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना व आपल्या सर्वांना मी आपण पुढील सर्व भाग मन लावून ऐका आणि आपलं जीवन सोन्यासारखं चांगलं करा, व्याधीमुक्त दवामुक्त करा अशी आपल्याला शुभेच्छा देतो. उपस्थित मंडळी हो, आज मी प्रत्येक गोष्ट बोलताना त्यामागे किमान 2 तासाच्या क्लिपचा तरी अनुभव असतो हे लक्षात घ्या. आणि म्हणून निश्चितच आपण जर शंका काढली की मी हे कशाच्या आधारे बोललो तर त्याच्या क्लिप तुम्हाला आवडीने मी पाठवेन. असो, आता मी समजा असं म्हटलं, आपण एक असं करूया की समाजातील नुकताच ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडलेला विद्यार्थी आहे आणि आज आपला संपूर्ण भारत देश ह्या स्पर्धा परीक्षा आणि ह्या UPSC MPSCमुळे निष्क्रिय, बेजबाबदार, भ्रमिष्ट आणि दिशाहीन झालेला आहे. तर पालक म्हणजे अहो हे असं कसं काय म्हणता, आमची मुलं साहेब होऊ नये काय असं तुम्हाला वाटतं काय? तर निश्चितच साहेब व्हावी, परंतु पालकमंडळी हो, आम्ही लहान असताना आम्हाला आठवतं की आमचे खेड्यातील लोक जरूर ते पुस्तकी निरक्षर होते, मात्र बौद्धिकदृष्ट्या ते इंटलेक्च्युअल होते आणि त्यांच्या तोंडी सहज वाक्य असे की कष्ट केल्याशिवाय थोडी काही मिळणार आहे आणि थोडं करता करताच आपण गुणवान आणि मोठे होणार. आणि म्हणून अशा वेळेस मजुरी करणं, हमाली करणं, स्वाभिमानानं स्वावलंबनानं कमावणं याला लोक प्रोत्साहन आणि प्रेरणा देत. आज मात्र आपण स्वतःच आईवडील भ्रमिष्ट झालेला आहोत आणि मुलगा म्हणजे एअर कंडिशनमध्ये बसला, साहेब झाला, इम्पाला गाडी चालवली की सुखी झाला, परदेशामध्ये गेला की सुखी झाला, असं त्याच्यासमोर चित्र तयार केलेलं आहे. आणि याचे दुष्परिणाम आपण कल्पनाही करू शकत नाही. त्याचं स्वप्न जर पाहायचं असेल तर कल्याण स्टेशनलाच एंट्री करताना नपुसकतेवर उत्तम उपाय, इतके इतके रुपयात गर्भधारणा ठेवून देऊ, IVF वगैरे असे बोर्ड वाचले की आपण समाज कुठे घेऊन जात आहोत आपण ह्या एवढ्या तरण्या बाण पिढीला नपुसक कसे केले? नपुसकच केले नाही तर 28व्या वर्षाची मुलं, त्यांचं मानसिक वय 70, 80, 90. आणि याचं छान उदाहरण की हातामध्ये 2 लाख रुपयाचा लॅपटॉप, गोरीपान देखणी दिसणारी मुलगी म्हाताऱ्याच्या की तरुणाच्या अंगावर पडो, it's okay, it's okay. आपल्याला वाटते किती शालीन आणि संयमी मुलगी आहे किंवा मुलगा आहे, पण खरं कारण तसं नसून त्यांच्यामधल्या संवेदनाच नष्ट केलेल्या आहेत. आणि ही आपली शिक्षण प्रणाली आणि अभ्यास पद्धती, याचे यूट्यूबवर डॉक्टर मोहित गुप्ता यांची उदाहरणं माझ्याकडे आहेत. असो, तर अशा रीतीनं आपण या नवीन पिढीला भ्रमातून बाहेर काढू लागलो आणि त्यांना सत्य जीवन जर शिकवलं तर निश्चितच एक चांगल्या भारताची भलेही 15 ऑगस्ट 47पर्यंत निर्मिती होईल, यात संशय नाही. नागरिकांनो, समजा मी असं म्हटलं की येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती मुलीची नॉर्मल डिलिव्हरी आणि मजबूत बाळ, तुम्ही म्हणाल की अहो 90% सिझरिंग सुरू असताना हे कसं काय तुम्हाला वेड लागलं? तर भारताच्या अशा महान विद्या आहेत, त्याची उदाहरणं माझ्याकडे आहेत, एक नाही अनेक उदाहरणं आहेत आणि ते स्वप्न आपण साकार करू शकतो. उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, साहेबाच्या पोराला इन्शुलिन द्यावं लागतं, टाईप 2 डायबिटीस आहे, त्याला फिट येतं, त्याला दमा होतो, त्याला हार्ट अटॅक आला 19व्या वर्षी. हे सर्व आईवडिलांनी दिलेले आजार आहेत. आणि जेव्हा तुम्ही आपल्या भारतीय विद्यांचा अभ्यास कराल तेव्हा हे तुमच्या लक्षात येईल की खरंच आणि आपण निश्चितच एका निरोगी बाळाला जन्म देऊ शकू, जो पुढे वैज्ञानिक ऐसे लगाव. तर अशा रीतीनं आपण एका चांगल्या मजबूत निरोगी पिढीची निर्मिती करू शकतो. आपली युवा पिढी रोजगाराला लागली, ईश्वर कृपेने दोन जास्त पैसे मिळतात आणि एका 10 वर्षात गरगरीत ढेरपोटी, मोठी BP, diabetes यांनी त्रस्त झाली तर आपण म्हणतो की हे सुखाचे आजार आहे. उपस्थित नागरिक हो, दिल्लीच्या सेमिनारमध्ये मी ऐकलं की नॉन कम्युनिकेबल डिसिजेसमुळे आज 21% मृत्यू होत आहेत, ते पुढच्या 20 वर्षात 86% होतील. म्हणजे हे जे blood pressure, diabetes, thyroid, heart attack असंसर्गजन्य आजार आहेत, याची भयावहता किती आहे हे मी आपल्या नजरेस आणू इच्छितो. तर निश्चितच मी जी तुम्हाला विद्या सांगणार आहे त्यामुळे कुटुंबात कोणीही ढेरपोटे होणार नाही, कोणालाही blood pressure, diabetes, heart attack होणार नाही.
अशा रीतीनं आता वृद्धांकडे तर आपण आज तो विषयच आहे. एवढे बोलून मी ह्या विषयाची प्राथमिकता, गंभीरता आपल्या नजरेस आणतो आणि मी धन्यवाद देतो आपल्या आयोजकांना की आपण या ठिकाणी सिनियर सिटीजन गट निवडलेला आहे आणि त्याला उद्देशूनच आज माझे मी विचार मांडणार आहे. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की मी कुठलंही मानधन किंवा पैसे किंवा भाडं घेत नाही. आपण कृपा करून माझा एक एक दिवसाचा वर्कशॉप ठेवा. आपण आपलीच वर्गणी जमवा किंवा आपण आपल्या घरून ज्यूस, सलाड असे आपले आपले डबे आणा. मी तुम्हाला संपूर्ण दिवस तप सेवा सुमरन ही विद्या काय आहे तिचं निश्चितच माहिती देईल. आणि भलेही आपल्याला 100% जरी नाही तरी 50% जरी ते अनुकरण करता आलं तर आपण एका चांगल्या नवीन जीवनाची बांधणी करू. मंडळी हो, Haribhau Kanade, dean MBBS, MD medicine, forensic science आणि सर्व विद्यांमध्ये पारंगत. आज ते सांगतात घराघरात मानसिक आणि शारीरिक आजारांनी कुटुंब त्रस्त आहेत, गोळ्यांचे जसे डबेचे डबे लागलेले आहेत. हे चित्र बदलवू शकतो. आणि म्हणून इथं मी ही प्रस्तावना थांबवून भविष्यात मला वारंवार बोलवा, सविस्तर ही विद्या माझ्याकडून तुम्ही माहीत करून घ्या, कारण मी भारत मातेला याकरताच माझं आयुष्य अर्पण केलेलं आहे. आणि तुमच्यामधून जेव्हा एक असे सुज्ञ समाजाची निर्मिती होईल, त्यामधून परिसर सुधारेल, परिसरामधून कल्याण सुधारेल आणि निश्चितच हा पायलट प्रोजेक्ट आपल्याला खूप प्रेरणादायी होईल. तर चला आपण आता मुख्य विषयाकडे वळूया की वृद्ध जे आहेत त्यांना नैसर्गिक आहार यामधून सर्व व्याधीमुक्ती, दवामुक्ती आणि हसत खेळत सुखानं मरण. तर पाहूया पुढील विषय.